ज्ञानेश्वरी प्रेमी मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सामूहिक ज्ञानेश्वरी वाचनाच्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रसिद्ध विधिज्ञ अविनाश बोरुळकर यांच्या एन फोर येथील निवासस्थानी भव्य पारायण समारोह सोहळ्याची आज सांगता झाली. सांगता सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य डॉक्टर अरुणा बडवे ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून हबप सुभाष खैरे महाराज, प्राध्यापक कवी अभंगकार ज्ञानेश्वर कुलकर्णी, प्रभावती बोरुळकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. अभ्यासकांची ज्ञानेश्वरीवर व्याख्याने संपन्न झाली. सांगता समारोहाचं सूत्रसंचलन कवयित्री व प्रसिद्ध लेखिका मंगला चौरे यांनी केले. यावेळी प्राध्यापक सुनीता पाठक, गीता भवनचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीकांत पत्की, माजी रेल्वे प्रशासकीय अधिकारी विजय जोग यांनी विशेष हजेरी लावली. भाविकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवित महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रसिद्ध विधिज्ञ अविनाश बोरुळकर, अनिल बडवे, प्रमोद भेंडे, डॉक्टर श्यामसुंदर कुडे यांच्यासह ज्ञानेश्वरी प्रेमी मंडळाने अथक परिश्रम घेतले.
ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराज गाथा यांचे त्यांनी अध्याय प्रस्थानत्रयी येथे दहा उपनिषदे श्रीमद व्याख्येसह अध्ययन त्यांनी केलेले आहे. दोन हजार सहा ते दोन हजार वीस म्हणजे चौदा वर्ष त्यांनी अध्ययन केले आहे. न्यायशास्त्र आणि अद्वैत वेदांताच्या ग्रंथा ग्रंथाचे त्यांनी विशेष अध्ययन केले आहे. असे प्रभावतीताई बोरुळकर यांचे प्रायोजक, त्यांचे यजमान हायकोर्टाचे जस्टिस होते मुंबईचे, रिटायर्ड सेवा केलेली आहे. आठवीला असताना मी तीस पस्तीस वर्षापूर्वी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. आठवीला जेव्हा बोरुळकर यांनी हा सगळा संयोजन केलेलं.
बोरुळकर आजीने त्यांच्या भाचीला ग्रंथ देऊन सत्कार करायचा आहे.
नाही, मी करत नाही.